नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कापसाच्या पिकाची पाने का लाल पडतात? कापसाच्या पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव का होतो? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कापसाच्या पिकाची पाने लाल का पडतात? कापसाच्या पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव का होतो? मग कापसाच्या पिकाची पाने लाल होण्यापासून काय आपण त्यांचा बचाव करू शकतो? कापसाच्या पिकाचा लाल्या रोगापासून काय आपण बचाव करू शकतो? आणि जर कापसाच्या पिकाची पाने लाल झालेली असतील तर असा कोणता उपाय आहे का ज्या उपायाचा वापर करून आपण कापसाच्या पिकाची लाल पडलेली पाने पुन्हा पूर्ववत हिरवीगार करू शकू? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कापसाच्या पिकाची पाने का लाल पडतात? कापसाच्या पिकाची पाने लाल पडण्यामागचं कारण काय? कापसाच्या पिकाची पाने लाल पडूच नये म्हणून कोणता उपाय करता येऊ शकतो का? आणि जर आपल्या कापसाच्या पिकाची पाने लाल पडली असतील तर असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आपल्या कापसाच्या पिकाची पाने पुन्हा एकदा होणार हिरवीगार? चला या प्रत्येक प्रश्नाचा आता सविस्तर घेऊयात मित्रांनो या ठिकाणी उत्तर. तर बघा मित्रांनो, कापसाची पाने लाल पडणं हे लाल्या रोगाचं संकेत आहे. मग कापसाची पाने लाल का पडतात? कापसाच्या पिकावर लाल्या रोगाचा अटॅक का होतो समजून घेऊया.
बघा मित्रांनो, जर आपल्या कापूस या पिकाला मॅग्नेशियमची कमतरता झाली तर समजून घ्या की आपल्या कापसाच्या पिकाची पाने हे सुरुवातीला पिवळी आणि त्यानंतर लाल पडणार. मग अशा परिस्थितीमध्ये कापसाच्या पिकाची पाने लाल पडली की समजून घ्यायचं की आपल्या कापसाच्या पिकावरती लाल्या रोग आला आहे. लाल्या रोग आल्यानंतर कापूस पिकाची पाने जेव्हा लाल पडतात त्यावेळेस कापूस पिकाची प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते आणि कापसाच्या पिकाची वाढ थांबते व सोबतच याचा खूप मोठा प्रचंड परिणाम, प्रतिकूल परिणाम हा कापूस उत्पादनावरती होतो, ज्यामुळे कापूस पिकाला पाते कमी लागतात, फुलं कमी लागतात, बोंड कमी लागतात आणि सरते शेवटी आपलं साठ ते ऐंशी टक्क्यापर्यंत या ठिकाणी नुकसान होऊन जाते. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस पिकामध्ये लाल्याचा प्रादुर्भाव होऊच नये, कापूस पिकावरती लाल्याचा अटॅक येऊच नये म्हणून काय करायचं, तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपलं कापसाचं पीक हे साधारणतः चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान असेल त्यावेळेस जी फवारणी आपण कापूस पिकावरती घेणार, मग ही फवारणी कीटकनाशकाची असू शकते. तर या फवारणीमध्ये आपल्याला काय करायचे मित्रांनो, एक किलो मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकर फवारून घ्यायचे, म्हणजे पंधरा लिटरच्या पंपाला आपल्याला या ठिकाणी पन्नास ग्रॅमपर्यंत मॅग्नेशियम सल्फेट वापरायचं आहे. जर आपल्याला वाटते की वारंवार दरवर्षी आपल्या असणाऱ्या त्या प्लॉटवरती लाल्याचा प्रादुर्भाव होतो तर हे प्रमाण आपण वाढवू शकतात. आणि लक्षात घ्या, फक्त एकाच फवारणीत मॅग्नेशियम सल्फेटचा वापर न करता आपण आपलं पीक चाळीस ते पन्नास दिवसाचं झाल्यानंतर तिथून येणाऱ्या प्रत्येक कीटकनाशकाच्या फवारणीत न विसरता मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायला पाहिजे. जर आपण एकात्मिक व्यवस्थापन या पद्धतीनं केलं तरच मित्रांनो आपण लाल्या या रोगाला आपल्या प्लॉटवर कापसाच्या पिकावर येण्यापासून शंभर टक्के रोखू शकतो. म्हणजे लक्षात आलं का आपल्या की तुम्ही दुसरी फवारणी करा, तिसरी, चौथी, पाचवी, ज्या काही फवारण्या आपण चाळीस पंचेचाळीस दिवसाचा कापूस झाल्यानंतर घेणार त्या प्रत्येक फवारणीमध्ये आपण मॅग्नेशियम सल्फेटचा वापर या ठिकाणी करायलाच पाहिजे. जर असं केलं तर कापसाच्या पिकातील मॅग्नेशियमची गरज भरून निघेल आणि आपल्या कापसाच्या पिकाची पाने ही लाल पडणार नाहीत. आता काही जण म्हणतात, सर आमच्या कापूस पिकाची पाने लाल पडतात हे मान्य केलं, परंतु लाल आता पडलेली आहे, पड न पडता आपण काय करायचं सांगितलं, पण लाल पडल्यावर काय करायचं? बघा, लाल पडली नाही तरी पण हेच करायचं आणि लाल पडल्यानंतर सुद्धा हेच करायचं की पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम, जर खूपच लाल पडत असतील किंवा पडलेली असतील तर वापरा, नाही तर पंधरा लिटरच्या पंपाला पन्नास ग्रॅमपर्यंत मॅग्नेशियम सल्फेट इथं आपल्याला वापरायचं आहे.
मित्रांनो, हे मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होतंय आणि मॅग्नेशियमची कमतरता काही एका दिवसात भरून निघणार नाही, म्हणून आपण प्रत्येक फवारणीमध्ये मॅग्नेशियम सल्फेटचा वापर केला तरच मित्रांनो आपण आपल्या कापसाच्या पिकाची पाने लाल होण्यापासून वाचू आणि लाल्याचा प्रादुर्भाव रोखण्यास जर आपण यशस्वी झालो तर शंभर टक्के मित्रांनो यावर्षी कापसाचं विक्रमी उत्पादन घेण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती की कापूस पिकाची पाने का लाल पडतात, कापूस पिकावरती लाल्या रोगाचा अटॅक का येतो. मग ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही पाठवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.